प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिकानेर इथून 18 राज्यांमधल्या 103 अमृत स्थानकांच्या उद्घाटन सोहळ्याला थोड्याच वेळात संबोधित करणार आहे. तत्पूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देशातल्या रेल्वे पायाभूत सुविधा क्षेत्रातील विकास कामांचा आढावा घेतला. तत्पूर्वी त्यांनी बिकानेर मुंबई एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवून रवाना केलं. या लोकार्पण सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील मुंबईतून उपस्थित आहे. आज उद्घाटन होणाऱ्या स्थानकांमध्ये विदर्भातल्या नागपुरातील नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी रेल्वे स्टेशन, गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, चंद्रपूर जिल्ह्यातील चांदा फोर्ट, अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर यांचा समावेश असून राज्यातल्या चिंचपोकळी, देवळाली, धुळे, केडगाव, लासलगाव, लोणंद जंक्शन, माटुंगा, परेल, सावदा, शहादाळ, वडाळा रोड स्थानकांचा समावेश आहे. दरम्यान नागपूरच्या दक्षिण मध्य पूर्व रेल्वेच्या नेताजी सुभाषचंद्र बोस इतवारी स्टेशनच्या पुनर्विकासाच्या उद्घाटनाकरता पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे तसंच माजी राज्यसभा खासदार डॉ. विकास महात्मे, रेल्वेचे विभागीय महाव्यवस्थापक दीपक कुमार गुप्ता यांची उपस्थिती आहे. यावेळी आमदार कृष्णा खोपडे यांनी सांगितलं की इंग्रजांच्या काळापासून या स्थानकाला इतवारी रेल्वे स्टेशन असंच म्हणत आहेत. नागपूरचे महापौर दयाशंकर तिवारी यांनी या स्थानकाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव मिळावं म्हणून प्रयत्न केले होते. 1940 साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाचं अधिवेशन नागपुरात भरलं होतं. याचीच आठवण म्हणून या स्थानकाला नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं नाव देण्यात आल्याचं खोपडे यांनी स्पष्ट केलं. इतवारी स्थानकावर आता दिव्यांग अनुकूल सोयी सुविधा उपलब्ध होणार असून रेल्वे कोच रेस्टॉरंट, आरामदायक आसन सुविधा, अद्ययावत शौचालय, मोबाईल चार्जिंग पॉईंट, LED सूचना फलक, डिजिटल तिकीट विक्री काउंटर, पंतप्रधान जनऔषधी केंद्र अशा विविध सोयी सुविधांचा यात समावेश असणार आहे. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत 7 सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देणार आहे. आज खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ जपानला पोचलं आहे. याचबरोबर खासदार श्रीकांत शिंदे, खासदार बैजयंत पांडा, खासदार रविशंकर प्रसाद, खासदार शशी थरूर, खासदार कनिमोळी करुणानिधी आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली 6 शिष्टमंडळं विविध देशांना भेटी देण्यासाठी रवाना झाले आहेत. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळ संयुक्त अरब अमिरात इथं पोचलंय. जम्मू आणि काश्मीरमधील किश्तवाड जिल्ह्यात सिंगपोरा चत्रू इथं आज सकाळी सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या भागातील जंगल परिसरात सैन्याकडून शोध मोहीम सुरू आहे. या परिसरात काही दहशतवादी लपून बसल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. त्यानुसार ही कारवाई सुरू असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.